श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सद्गुरवे नमः. श्रीराम जय राम जय जय राम. अध्यात्म रामायण- किष्किंधा कांड सप्तमः सर्गा. श्री शंकर म्हणाले, इकडे ते वानर झाडांच्या राईत बसून विचार करू लागले. त्यांना काही सुचेनासे झाले. सीतेचा शोध करता करता ते अगदी थकून गेले. तेव्हा त्या वानरांचा प्रमुख जो अंगद, त्याने काही वानरांस म्हटले, सीता शोधार्थ आम्ही रानोरानी फिरायला लागल्यापासून एक महिना तर होऊन गेला. आम्हाला सीतामातेचा शोध लागला नाही. त्या अर्थी राजाज्ञा आमच्याकडून पाळली गेली नाही. आता आपण किष्किंधेला गेलो तर सुग्रीव आमचा वध करील. विशेष करून मी शत्रुपुत्र असल्यामुळे ह्या निमित्ताने तो मला मारेल. मजवर त्याची प्रीती कुठून असणार? माझे रक्षण श्रीरामांनी केले आहे. मजकडून रामांचे कार्य झाले नाही हे त्या दुष्ट सुग्रीवाला आता मला मारण्याला आयतेच निमित्त मिळणार आहे. म्हणून हे वानरश्रेष्ठ हो, ह्यापुढे मी त्याच्याजवळ जाणार नाही. कोणत्या तरी युक्तीने मरण आणवून मी येथे प्राणत्याग करणार. असे बोलत असता अंगदाच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ते पाहून कित्येक वानरवीरांना दुःख झाले. त्यांच्याही डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. ते युवराजाला अंगदाला म्हणाले, हा काय म्हणून तू शोक करीत आहेस? आम्ही तुझे प्राणरक्षक आहोत. आम्ही येथे या गुहेत सर्वजण राहूया. ह्या ठिकाणी आम्हाला भीती नाही. हे नगर देवनगरासमान असून सर्व ऐश्वर्यांनी भरलेले आहे. अशी त्यांची आपापसात हळूहळू भाषणे चालली असता ती मारुतीरायाच्या कानावर गेली. त्या नयननिपुणा मारुतीने अंगदाला आलिंगन दिले आणि म्हटले, हे विचार काय म्हणून तुझ्या मनात येत आहेत? वाईट विचार तुला योग्य नाहीत. रामाचे तुझवरील प्रेम लक्ष्मणाहून देखील अधिक असून ते नित्य वाढत जात आहे. म्हणून तुला श्रीरामाची भीती नाही आणि विशेष करून राजाची सुग्रीवाची तर नाहीच नाही. वत्सा, मी तुझ्या कल्याणाकरता सदोदित तत्पर आहे. मज वाचून दुसऱ्या कोणालाही तू काही विचारू नकोस. आता ह्या गुहेत राहणे निर्भय आहे म्हणून हे वानर म्हणत आहेत, तरी ते म्हणणे अयोग्य आहे. जगत्त्रयामध्ये ह्या रामबाणांना अभेद्य असे काय आहे? वानरश्रेष्ठा, जे हे वानर तुला वाईट सल्ला देत आहेत ते तरी पुत्र, स्त्रिया इत्यादिकांना टाकून तुझबरोबर कसे राहणार? वत्सा, आणखी एक अत्यंत गुप्त अशी रहस्याची गोष्ट तुला सांगतो, ऐक.
श्रीराम हे मनुष्य नव्हेत, तर साक्षात निर्विकार प्रभू नारायण होत. सीता ही जगाला मोह घालणारी भगवती माया आहे आणि लक्ष्मण म्हणजे जगाला आधारभूत असा साक्षात नागराज शेष आहे. राक्षस समुदायांचा नाश करण्याविषयी ब्रह्मदेवाने प्रार्थना केल्यावरून ह्या सर्वांनी मायेने मनुष्यरूप धारण केले आहे. ह्यापैकी प्रत्येक जगाचे रक्षण करण्यालायक आहे. आम्हीही सर्व वैकुंठवासी विष्णूंचे अनुचर आहोत. त्या परमात्म्याने स्वेच्छेने मनुष्यरूप धारण केले असता त्याच्याच मायेने आम्हीही वानररूपाने जन्मलो. आम्ही पूर्वी तपश्चर्येच्या योगाने जगतपतीची आराधना केली होती. त्यामुळेच त्याने आम्हावर अनुग्रह केल्यावरून हे त्याचे पार्षदत्व आम्हाला प्राप्त झाले. आता देखील त्याच्याच मायेला अनुसरून आपण त्याची सेवा करू आणि पुन्हा वैकुंठाला मिळवून तेथे सुखाने राहू. अशा रीतीने मारुतीने अंगदाची समजूत घातली. पुढे ती मंडळी विंध्य नावाच्या मोठ्या पर्वतावर गेली. तेथून सावकाश सीतेचा शोध करीत करीत ते दक्षिण समुद्राच्या तीरावर महेंद्र नामक पर्वताच्या पवित्र पादप्रदेशी येऊन पोचले. तेथून तो दुष्पार, अगाध आणि भीतीदायक समुद्र पाहून आता काय करायचे ह्या विचाराने ते वानर भयभीत होऊन गेले. मग ते महाबलिष्ठ अंगदादिवीर चिंताग्रस्त होऊन समुद्राच्या तीरावर बसून राहिले. त्यांनी परस्परांशी विचार केला. फिरता फिरता ह्या गुहेमध्येच आमचा एक महिना निघून गेला. अजून रावणही दृष्टीस पडला नाही किंवा जनककन्या सीतामातेचाही पत्ता लागला नाही. भयंकर शिक्षा देणारा सुग्रीव आता आम्हाला ठार मारील. सुग्रीवाच्या हातून मरण्यापेक्षा प्रायोपवेशनाने प्राणत्याग करणे हेच अधिक श्रेयस्कर होय, असे ठरवून त्या सर्वांनी सर्वत्र दर्भ अंथरले आणि मरणाचा निश्चय करून ते तेथे बसून राहिले. इतक्यात त्या महेंद्र पर्वताच्या गुहेतून पर्वतासमान शरीराचा एक गृध्र बाहेर पडून हळूच तेथे आला. प्रायोपवेशनाच्या संकल्पाने तेथे बसलेल्या त्या वानरश्रेष्ठांना पाहून तो गृध्र सावकाशपणे म्हणाला, आज मला मोठाच आहार लाभला आहे. प्रत्येक दिवशी एक एक अशा क्रमाने मी सर्वांचे भक्षण करीन. ते त्या गृध्राचे भाषण ऐकून वानर अत्यंत भयभीत झाले. ते म्हणाले, हा गृध्र आम्हा सर्वांना खाऊन टाकील यात संशय नाही. वानरश्रेष्ठ हो, आमच्याकडून रामकार्य किंचित देखील झाले नाही. सुग्रीवाचे किंवा आमचे स्वतःचेही काही हित आम्ही साधले नाही. ह्या गृध्राच्या हातून विनाकारण मरण पाहून आम्ही यमसदनाला जाणार. अहो, तो जटायू कितीतरी धार्मिक आणि बुद्धिमान होता. त्याला रामकार्याकरता मृत्यू आला. त्यामुळे योग्यांनाही दुर्लभ असे मोक्षपद त्या शत्रुमर्दनाला प्राप्त झाले.
हे वानरांचे भाषण त्या संपातीने ऐकल्यावर तो म्हणाला, वानरश्रेष्ठ हो, कानाला अमृतासारखे वाटणारे माझ्या भावाचे जटायू नाव घेऊन तुम्ही परस्पर बोलत आहात, तरी तुम्ही कोण आहात बोला. माझ्यापासून तुम्हाला काहीही पीडा होणार नाही. त्यावर श्रीमान अंगद उठला आणि गृध्राजवळ जाऊन त्याला म्हणाला, दशरथपुत्र श्रीमान राम, लक्ष्मण आणि पत्नी सीता यांसह महारण्यात फिरत असता त्याची भार्या पतिव्रता सीता दुष्ट रावणाने पळवून नेली. श्रीराम व लक्ष्मण तेव्हा मृगयेकरता गेले होते. रावण तिला घेऊन जात असता ती रामा रामा म्हणून आक्रोश करू लागली. तो आक्रोश कानी पडताच प्रतापी जटायू नामक पक्षीराजाने त्या रावणाशी घनघोर युद्ध केले. त्या युद्धात रामकार्यार्थ त्या महाबलवान जटायुवीराला रावणाहाती मृत्यू आला. त्याचे दहन रामाने केले. त्यामुळे त्याला क्षणात रामरूपी सायुज्यमुक्ती प्राप्त झाली. पुढे रामाने सुग्रीवाकडे येऊन अग्निसाक्षी त्याच्याशी सख्य केले. सुग्रीवाच्या सांगण्यावरून अजिंक्य अशा वालीला महाबलिष्ठ रामाने ठार केले आणि वानरांचे राज्य सुग्रीवाला दिले. पुढे त्या महापराक्रमी सुग्रीवाने महासामर्थ्यवान आम्हा वानर समुदायांना सीतेच्या शोधाकरता पाठवले. महिना संपण्यापूर्वी परत या, नाहीतर तुमचे प्राण घेईन. ह्या त्याच्या आज्ञेप्रमाणे फिरत फिरत आम्ही या वनातील गुहेत आलो. एक महिना झाला तरी सीतेचा किंवा रावणाचा काही वृत्तांत समजला नाही. म्हणून आम्ही प्रायोपवेशनाने मरण्याचा निश्चय करून ह्या क्षीरसमुद्राच्या तीरी बसलो आहोत. हे पक्षा, त्या कल्याणिनी सीतेची तुला काही माहिती असेल तर सांग. अंगदाचे हे भाषण ऐकून संपातीच्या अंतःकरणाला आनंद वाटला. तो म्हणाला, वानरश्रेष्ठ हो, तो जटायू म्हणजे माझा प्रिय बंधू होय. अनेक वर्षसहस्रांनी आज मला बंधूची वार्ता कळली. वानरवीर हो, मी वाचेने तुमचे सहाय्य करीन, परंतु बंधूला उदक देण्यासाठी आधी मला उदकाजवळ न्या. नंतर तुमच्या कार्यसिद्धीसाठी हितकर असे सर्व वृत्त तुम्हाला सांगेन. ठीक आहे, असे म्हणून त्यांनी त्या गृध्र पक्षाला समुद्राच्या तीरावर नेले. त्यानेही त्या जलात स्नान केले आणि बंधूला जलांजली दिली. नंतर त्या वानरवीरांनी त्याला पुन्हा स्वस्थानी नेले. तेथे बसल्यावर संपातीने वानरांस माहिती सांगितली. तेणेकरून त्यांस अत्यंत आनंद झाला. संपाती म्हणाला, त्रिकुट पर्वताच्या मस्तकावर लंका नावाची एक नगरी आहे. तेथे अशोकवनामध्ये सीतामाता असून तिच्या संरक्षणाकरता राक्षसी ठेवले आहेत. ती लंका येथून 100 योजनांच्या पल्ल्यावर समुद्रामध्ये आहे. तरी ती माझ्या दृष्टीस पडत आहे. सीता देखील मला येथून दिसत आहे यात संदेह नाही.
मी गृध्र असल्यामुळे अर्थातच मी दूरदृष्टी आहे. तेव्हा मी सांगतो ह्यासंबंधी शंका घेण्याचे कारणच नाही. 100 योजने विस्तीर्ण असा हा समुद्र जो कोणी उल्लंघून जाईल तोच खरोखर जानकीची भेट घेऊन पुन्हा येईल. बंधूचा घात करणाऱ्या त्या दुष्ट रावणाचा मीच एकट्याने वध करावा अशी माझी दांडगी इच्छा, परंतु मला पंख नाहीत. अत्यंत श्रमपूर्वक समुद्र उल्लंघून जाण्याचा प्रयत्न करा. मग राक्षसाधिपती रावणाचा रघुश्रेष्ठ श्रीराम वध करील. 100 योजने लांब असा समुद्र ओलांडून लंकेत शिरून पुढे जनककन्येला सीतेला भेटून तिच्याशी संभाषण करून आणि पुन्हा समुद्र तरून जो येईल असा तुमच्यामध्ये कोणी समर्थ आहे काय, ह्याचा आधी विचार करा. किष्किंधा कांडातील 7वा सर्ग समाप्त. श्रीराम जय राम जय जय राम.